जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क याची जी मैदानी चाचणी होणार आहे 19/9/2024पासून, त्याचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेले आहे. ग्राउंडनुसार म्हणजे नाशिकला किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे, पुण्याला किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे, ठाणेला किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे, नागपूरला किती बोलवण्यात आलेले आहे, अशा प्रकारे पूर्ण यादी दिलेली आहे. ती जवान असो की जवानी वाहन चालक असो, म्हणजे ड्रायव्हर असो किंवा कॉन्स्टेबल असो, या दोन्ही पदांचे दिलेले आहे. आणि तुमची जी मैदानी चाचणी आहे ती किती वाजता सुरू होणार आहे ते सुद्धा दिलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारे नवनवीन अपडेटसाठी. तर बघा, जवान, जवानी वाहन चालक या पदासाठी लेखी परीक्षेअंती पात्र ठरलेल्या उमेदवारांची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी 19/9/2024 पासून खालील ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. शारीरिक मैदानी चाचणीच्या ठिकाणाचा सविस्तर पत्ता पुढील प्रमाणे आहे. उमेदवारांची चाचणी कोणत्या ठिकाणी व कोणत्या दिवशी आहे याबाबतची माहिती विभागाच्या संकेतस्थळावर 6/9/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांना मे TCS याच्या मार्फत ईमेलसुद्धा पाठवण्यात येणार आहे. ठीक आहे, तर सर्वांनी ईमेल चेक करत राहायचं आहे. त्यानंतर बघा, शारीरिक व मैदानी चाचणीचे ठिकाण दिलेले आहे. ज्या उमेदवारांनी अर्जामध्ये त्यांचा कायमचा पत्ता खालील नमूद जिल्ह्यात असल्याचे घोषित केले आहे त्या उमेदवाराची शारीरिक व मैदानी चाचणी स्तंभ 2 मध्ये नमूद केलेल्या ठिकाणी होईल. ठीक आहे, आणि इथे बघा उमेदवारांची संख्या, जवान आणि जवानी वाहन चालक. आता बघा, पहिलं जे ग्राउंड आहे ते साकेत ग्राउंड आहे, साकेत रोड, लक्ष्मीनगर, ठाणे इथे पहिलं ग्राउंड आहे. आणि इथे कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेले आहे तर पहा, मुंबई शहर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, पालघर आणि रत्नागिरी इतके या जिल्ह्यामधून ज्यांनी ज्यांनी मुक्काम टाकलेलं होतं, म्हणजे राहणाराचा पत्ता, स्थानिक जो पत्ता आहे, त्यांना इथलं ग्राउंड दिलेलं आहे. आणि फक्त 223 विद्यार्थी इथे आहे आणि 36 ड्रायव्हरसाठी आहे. ठीक आहे, दुसरं जे ग्राउंड आहे ते आहे राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 2, SRPF बलगट क्रमांक 2, मैदानी चाचणी, रामटेकडी, पुणे. आणि इथे कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील विद्यार्थी बोलवण्यात आलेले बघा, पुणे, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर. आणि एकूण जवान या पदासाठी 1927 आणि वाहन चालकसाठी म्हणजे ड्रायव्हरसाठी 214 विद्यार्थी बोलवण्यात आले. तिसरं जे ग्राउंड आहे ते मीनाताई ठाकरे क्रीडा संकुल, पंचवटी, नाशिक इथलं आहे. आणि इथे कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील विद्यार्थी बोलवण्यात आले तर पहा, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार. आणि इथे एकूण विद्यार्थी बोलवण्यात आले जवान या पदासाठी 1114 आणि वाहन चालकसाठी एकूण 193. त्यानंतर बघा, चौथं जे ग्राउंड आहे ते आहे क्रीडा विभागीय क्रीडा संकुल, सूतगिरणी चौक, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर.
त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, बुलढाणा या जिल्ह्यातील विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. सोबतच जालना, धाराशिव, नांदेड, हिंगोली इथले. आणि जवान या पदासाठी 1607 विद्यार्थी आहे आणि वाहनचालकसाठी 205 विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा, पोलीस ग्राउंड, पोलीस मुख्यालय, नागपूर ग्रामीण, RTO कार्यालयाजवळ, लाल गोडाऊन, टेका नाकाजवळ, नागपूर. ह्या ग्राउंडवर, 5व्या नंबरच्या ग्राउंडवर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, वाशिम, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, वर्धा या जिल्ह्यातील विद्यार्थी बोलण्यात आलेले आहे. आणि एकूण विद्यार्थी आहे 1079 आणि वाहन चालकसाठी 153 आहे. आता बघा, यांनी टाईम काय दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिससुद्धा करावी लागणार आहे. तर बघा, यांनी टीप महत्त्वाची दिली आहे. टीप नंबर 1 बघा, शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी 19/9/2024 रोजी सकाळी 7:30 वाजता सुरू होईल. म्हणजे 7:30 वाजता तिथे जर हजर राहिला तुम्ही तर तुमचं ग्राउंड हे 8 वाजता सुरू होऊ शकतं, कारण की डॉक्युमेंट वगैरे चेक करतील, काय करतील. उमेदवारांनी लेखी परीक्षेवेळचे प्रवेशपत्र सोबत आणावे, त्यावरून तसेच बायोमेट्रिकद्वारे खात्री करूनच पुढील परीक्षेसाठी प्रवेश दिला जाणार आहे. तर सर्वांनी दिलेल्या सूचनाचे पालन करायचे आहे आणि लेखी परीक्षेवेळी जे प्रवेशपत्र दिले ते सोबत न्यायचे आहे. आणि आणखी काही अपडेट आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करण्यात येईल.